नमस्कार, मी प्राध्यापक नरेश कुलकर्णी. सर्वप्रथम श्रीमान पांडुरंग उबाळे सर यांच्या जय हिंद डिफेन्स करिअर अकॅडमी जिंतूर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्रातील तमाम जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. बघा मित्र हो, आज काही दिवसानंतर पंधरा हजाराची पोलीस भरती आहे, वनरक्षक भरती आहे. तर याची तयारी करण्यासाठी काही विद्यार्थ्यांना परवडत नाही अकॅडमी लावायला किंवा फीस आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे ते त्यांची इच्छा असून सुद्धा ते अकॅडमी जॉईन करत नाहीत. अशा सर्व माझ्या मेहनती विद्यार्थ्यांसाठी आम्ही इथं एक खास ऑफर घेऊन आलो. ऑफर हे विनामूल्य आहे. आपण एक पोलीस भरतीसाठी सेपरेटली बॅच चालू करणार आहोत. सर्वप्रथम तर मी असं सांगेल महाराष्ट्रातील जेवढेही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना की बघा, या भरतीची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर प्रॉपर नियोजन असल्याशिवाय तुम्ही तयारी करू शकत नाही. तर आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला जे मुलं आज एकदम झिरो आहेत आणि ज्यांना आजपासून तयारी करायची आहे अशा सुद्धा विद्यार्थ्यांसाठी आपण सगळ्या सिरीज ह्या म्हणजे सगळ्या विषयांच्या सिरीज ह्या बेसिक, मीडियम आणि ॲडव्हान्स या लेवलला आपण घेणार आहोत. म्हणजेच आपण सुरुवात ही बेसिकपासून करणार आहोत. मग ते गणित असेल, ती बुद्धिमत्ता असेल, त्याच्यानंतर ती मराठी असेल, तर आपण या या तीन विषयाच्या सिरीज व्हिडिओ जे आहेत ते अपलोड आपण टॉपिक वाईज करणार आहोत. आणि सोबत सोबतच आपण यासोबत ही जी के आणि जी एस, मग तुमचा महाराष्ट्राचा भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल, त्याच्यामध्ये इतिहास असेल, विज्ञान असेल आणि यासोबत सोबत अर्थशास्त्र जे तुम्हाला जे काही पोलीस भरतीला येत आहे, पंचवार्षिक योजना असतील, या सगळ्या जे पोलीस भरतीसाठी इम्पॉर्टंट आहे सध्या त्या सगळ्या गोष्टी आपण जी के जी एसच्या चालू करणार आहोत. तर मी सर्व विद्यार्थ्यांना एक इथून आव्हान किंवा एक सांगू इच्छितो की सर्वांनी सहकार्य करा. तुमच्या सहकार्याशिवाय तर हे पॉसिबल नाहीये. जर तुमचं सहकार्य जर लाभलं किंवा तुम्हाला जर वाटलं की काहीतरी क्वालिटी आहे आणि आपल्याला इथून खूप चांगलं शिकायला भेटल, तर सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा जर रिस्पॉन्स असेल तर आपण ही सिरीज अशीच कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आज तर मी तुम्हाला काही शिकवणार नाहीये, पण उद्यापासून आपण रेग्युलर आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि बेसिक, मीडियम, ॲडव्हान्स या लेवलला आपण उद्यापासून व्हिडिओ टाकायला चालू करणार आहोत. तर तोपर्यंत इथंच थांबतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.